नमस्कार, महाराष्ट्र गृहिणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भट्टीसारखे खारे शेंगदाणे. हे शेंगदाणे बनवायला खूप इझी आहे, कमी वेळात होते, अगदी बाजारात मिळतात त्याचप्रमाणे बनतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी इथं मी पावशेर शेंगदाणे घेतलेले आहे. पावशेर शेंगदाण्याला साधारण तीन चमचे पोहे खायचे मीठ घालायचं आहे. तुम्ही अर्धा किलो शेंगदाण्याला सहा चमचे मीठ घालू शकता. पाणी तापवायला ठेवायचं आहे. पाणी उकळून घेतल्यानंतर शेंगदाणे टाकायचे आपल्याला त्या त्यामध्ये. पाण्याला उकळी आली की आपल्याला शेंगदाणे टाकायचे पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर मीठ टाकायचं आहे, मग शेंगदाणे टाकायचे आहे आपल्याला त्यामध्ये. मी माझ्याकडे जे शेंगदाणे होते तेच वापरले. तुम्ही दुकानातून सोलापुरी शेंगदाणे आणून वापरू शकता. शेंगदाणे टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण सात आठ मिनिटे शिजवून घ्यायचे आहे शेंगदाणे आपल्याला. तुम्ही मीठ थोडे जास्तच वापरू शकता. मिठामुळे शेंगदाण्याला छान अशी टेस्ट येते. छान असे शेंगदाणे शिजवून घेऊ आपण. शेंगदाणे छान असे शिजत आलेले आहे. आपण बघून घेऊ झाले का नाही. शेंगदाण्याला सुरकुत्या पडल्या का समजायचं शेंगदाणे शिजून झालेले आहे. शेंगदाणे शिजून झालेले आहे. आपण एका चाळणीत ओतून घेऊ, पाणी पूर्ण काढून घेऊ आणि एका कॉटनच्या कापडावर पसरून देऊ अर्धा तासासाठी. कॉटनच्या कापडावर आपण शेंगदाणे पसरून घेऊ छान असे. शेंगदाणे कोरडे होईपर्यंत आपण मीठ गरम करायला ठेवू गॅस पेटून. इथे मी एक कढाईमध्ये एक वाटीभर मीठ घेतलेलं आहे. तुम्ही जास्त पण घेऊ शकता. जास्त मीठ असल्यामुळे खारटपणा छान येतो, शेंगदाण्यामध्ये मुर मुरतो. शेंगदाणे कोरडे झाले की नाही ते बघून घेऊ. तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान असे कोरडे झालेले आहे. ते सगळे एका ठिकाणी गोळा करून आपण कढईत भाजण्यासाठी घेऊया.
मीठ छान असे गरम झालेले आहे. हलवीत राहायचं आहे मीठ, नाही तर खाली डाकतं. लोखंडी कढईमध्ये भाजले तरी चालतात. माझ्याकडे जी कढाई होती ती घेतली मी. शेंगदाणे टाकून आता गरम करून घेऊ आपण. कमी गॅसवरच करायचे आपल्याला, फुल गॅसवर नाही करायचे. कमी गॅसवर केल्यामुळे काय होते, मीठ आतमध्ये व्यवस्थित मुरते. शेंगदाणे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली टाकतात. दहा ते पंधरा मिनिटे लागतात भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता मीठ आतमध्ये छान असे मुरत चाललेले आहे. शेंगदाणे कोरडे झालेले आहे. कलर पण हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे. लालसर कलर यायला लागलेला आहे शेंगदाण्याला. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. शेंगदाणे बनवून रेडी आहे. चला तर आपण आता काढून घेऊया. मीठ गळण खाली असा झाऱ्या घ्यायचा आहे या, या पद्धतीने तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने शेंगदाणे काढून घ्यायचे आपल्याला सगळे. तुम्ही बघू शकता अगदी भट्टीसारखे शेंगदाणे बनवून तयार आहे आपले. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया परत आपण अशा एका नवीन रेसिपीमध्ये.